जातीभेदाची वहिवाट मोडून समतेचा राजमार्ग निर्माण करणाऱ्या, ज्ञानाचे दीप पेटवणाऱ्या आणि या प्रकाशमय विकासाच्या राजमार्गाला संविधानाचं संरक्षक कोंदण निर्माण करणाऱ्या महामानव युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
भीमरावांनी देशावरती प्रेम अलौकिक केले. इतिहास
वंचितांचा, दीनदुबळ्यांचा, गावकुसाबाहेर पशुतुल्य जीवन जगणाऱ्या शोषितांचा, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर कामगारांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दास्य आणि गुलामगिरीत वर्षानुवर्ष खितपत पडलेल्या स्त्रियांना व्यवस्थेच्या जोखडातून मुक्त करून समतेचा सन्मार्ग दाखवणारे युगंधर, युगप्रवर्तक, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला माणूसपण बहाल करण्यासाठी बुद्धी आणि लेखणीच्या बळावर प्रस्थापित व्यवस्थेवर आसूड ओढणारे सामाजिक क्रांतीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इतिहासाचे पान सुवर्णी,
विशाल, भरभक्कम आणि अखंड लोकशाहीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची विचारमूल्ये मुक्त हस्ते बहाल करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्वप्न गोजिरे भारत भूचे लोचनात रेखियले. इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले.
प्रबुद्ध भारतातल्या जनतेचा मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या वंदनीय महानायकास शतशः विनम्र अभिवादन.
भीमा तुम्हा वंदना, भीमा तुम्हा वंदना.